लोकसभेत मिळालेल्या यशानंतर आता महाविकास आघाडीत विधानसभेची तयारी सुरू झाली आहे. जागा वाटप जुलै अखेरपर्यंत व्हावं अशी इच्छा व्यक्त होत असतानाच तिन्ही पक्षांची मागणी 100 घरांच्या जागांच्या घरात आहे. काँग्रेस, sharad pawar, राष्ट्रवादीला मिळालेल्या यशामुळे दोन्ही पक्षही जास्त जागांसाठी आग्रही आहेत. अशा ठाकरेंच्या शिवसेनेकडून आता तडजोड होणार नाही असे स्पष्ट संकेत देण्यात येत आहेत.
लोकसभा निवडणुकीत 45 प्लसचा नारा देणाऱ्या महायुतीला मोठा फटका सहन करावा लागला. महायुतीच्या पारड्यात यावेळी केवळ 17 जागा पडल्या. दुसरीकडे महाविकास आघाडीच्या तिन्ही पक्षांची दमदार कामगिरी आहे. ठाकरेंच्या शिवसेनेने 9 जागा मिळवल्यात तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला 8 जागा मिळाल्या. महाविकास आघाडीत दुय्यम स्थानी असलेल्या काँग्रेसनं 13 जागी दणदणीत यश मिळवलंय. सांगलीच्या जागी अपक्ष जिंकून आलेल्या विशाल पाटील यांनीही काँग्रेसला पाठिंबा दिल्यानं काँग्रेसचं मनोबल आणखी वाढलंय. या यशामुळे मोठ्या भावाच्या भूमिकेत असलेल्या काँग्रेसनं 288 जागांची तयारी सुरू केली आहे. महाविकास आघाडीत 100 पेक्षा जास्त जागांसाठी काँग्रेस आग्रही असल्याचं सांगण्यात येत आहे.
बिलकुल आहे, प्रत्येक पक्षाला जास्त जागा मिळाव्यात, सगळ्यांच्या अपेक्षा असल्या पाहिजेत, त्याला काय दुमत काय, त्याला विरोध काय? मूळ प्रश्न असा आहे की काँग्रेसनी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेससुद्धा आपली भूमिका मांडलेली होती की मेरिटप्रमाणे जागा वाटप झाल्या तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला होणार, याच्यापेक्षा चांगलं प्रदर्शन आपल्याला करता आलं असतं. पण घटना संपली आता ते, पण आता विधानसभेला सुद्धा त्या पद्धतीचं प्रत्येकाने विचार करावा, एवढंच काँग्रेसची भूमिका आहे.
दुसरीकडे 10 जागा जिंकून त्यातल्या 8 जागा निवडून आणणाऱ्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीलाही विधानसभेला जास्त जागा हव्या आहेत. शरद पवारांच्या 85व्या वाढदिवसाला 85 जागा जिंकून भेट देण्याचा संकल्प रोहित पवारांनी सोडलेला आहे. त्यासाठी किमान 100 जागांवर राष्ट्रवादीनं तयारी सुरू केल्याचं कळतंय. लोकसभेला मोठं मन दाखवून राष्ट्रवादीनं काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेला जास्त जागा सोडल्या. आता त्यांनी मोठं मन दाखवावं असं रोहित पवार सांगतायत.
लोकसभेला जर आपण मोठं मन दाखवून काँग्रेसला आणि uddhav thackeray साहेबांना तिथं मोठ्या प्रमाणात जागा दिल्या असतील तर त्यांनी मोठं मन दाखवून विधानसभेला शरदचंद्र पवार राष्ट्रवादीला जास्त जागा तिथं द्याव्यात. शेवटी तो निर्णय त्यांचा आहे, पण कार्यकर्ता म्हणून आमचं मत असेल की कमीत कमी 85 आमदार निवडून आणण्याची संधी पवारसाहेबांनी आम्हाला सुद्धा दिली पाहिजे आणि तसंच महाविकास आघाडीला शरदचंद्र पवार साहेबांचे जे पक्ष आहे त्याला सुद्धा त्यांनी देत असताना जास्तीत जास्त जागा दिल्या पाहिजे असं आम्हाला वाटतं.
तर लोकसभा विजयामुळे आत्मविश्वास वाढलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेलाही जास्त जागा हव्यात. लोकसभेला केलेली तडजोड आता होणार नाही असं ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते भास्कर जाधव सांगतायत.
आहे की लोकसभेमध्ये केवळ आम्ही रामटेकची आमची पारंपरिक जागा सोडली नाही, तर रामटेकची आम्ही निवडून आलेली जागा आमची सोडली, 5 वेळा आलेली.
5 वेळा.
कोल्हापूरची जागा सातत्यानं निवडून येणारी आम्ही आमची सोडली. आमची अमरावतीची जागा सुद्धा सातत्यानं निवडून येत होती, मागच्या वेळेला थोडी गडबड झाली, तीही जागा आम्ही सोडली. अशा अनेक जागा आम्ही सोडलेल्या आहेत.
आणि म्हणून त्याची नोंद ही महाराष्ट्रातल्या जनतेकडे आहे आणि त्याचबरोबर काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांच्याकडे सुद्धा याची नोंद आहे. त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही, योग्य तो निर्णय होईल. रामटेकची जागा ही आमचीच निवडून आलेली आहे, ती आमच्याकडेच राहील.
अपेक्षा उंचावल्यानं मुख्यमंत्रीपदाचे डोहाळे महाविकास आघाडीतल्या तीनही पक्षांना लागल्याची टीका भाजपनं केली. महाविकास आघाडीतले तीनही पक्ष एकमेकांचे पाय खेचतील असं प्रवीण दरेकर म्हणाले.
तिन्ही पक्षाचे अशा प्रकारचे चढाओढ आहे. हे निवडणुकीपर्यंत काय होईल हे आपण बघा, कारण प्रत्येकाच्या आता अपेक्षा उंचावलेल्या आहेत. लोकसभेत मिळालेलं यश असंच राहील, त्याच्यामुळे प्रत्येकाला मुख्यमंत्री पदाचे डोहाळे लागलेत आणि त्याच्यामुळे आपल्या पक्षाच्या जागा जास्त याव्या आणि त्यामुळे जास्त लढवल्या तर जास्त येतील अशा भ्रमात ही सारी मंडळी आहे आणि त्याच्यामुळे एकमेकांचे पाय निश्चितपणे ते ओढतील, यात काही शंका घ्यायचं कारण नाही.
सांगलीसह पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात जास्त जागांसाठी संघर्ष व्हायची शक्यता आहे. राजकीय वर्तुळात महाविकास आघाडीतल्या जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. आता हे जागा वाटप कसं असू शकतं? तर काँग्रेस 100 ते 105 जागा, ठाकरेंची शिवसेना 90 ते 95 जागा, शरद पवारांची राष्ट्रवादी 80 ते 85 जागा. 288 जागा वाटून घेताना तीनही पक्षांना वाटाघाटी करताना साधारण असं जागा वाटप असू शकतं. आघाडी टिकवायची तर कुणाला तरी तडजोड करावीच लागेल, पण तडजोड स्वीकारणार कोण हा प्रश्न आहे. त्यामुळे जागा वाटपात तीनही पक्ष आक्रमक भूमिका घ्यायची शक्यता आहे. Bureau report, Pudhari news.